हातापायावरील टॅनिंग काढून टाकण्यासाठी काही घरगुती पंधरा सौंदर्य टिप्स. उन्हाळ्यामध्ये आपल्याला प्रत्येकाला त्वचेची विशेष काळजी घेणे खूपच आवश्यक आहे. तसेच आपली त्वचा देखील निस्तेज आणि निर्जीव दिसते. याशिवाय सनबर्नची समस्या देखील वाढते. टॅनिंगमुळे वृद्धत्वाची चिन्हे वाढतात. आता हेच टॅन म्हणजेच त्वचेवरील काळपटपणा फक्त चेहऱ्यावरच होत नाही, तर टॅन आपल्या हातावर देखील होते, पायावर देखील होते. हीच टॅनची समस्या दूर करण्यासाठी आपण काही घरगुती उपाय केले पाहिजेत, ज्यामुळे टॅनची समस्या दूर होण्यास नक्कीच मदत होईल. नंबर एक, तांदूळ. तुम्ही डिटॅन काढण्यासाठीच म्हणजे त्वचेवरील काळपटपणा काढण्यासाठी तांदूळाचा देखील वापर करू शकता. यासाठी तांदूळ बारीक करून घ्या. आता यामध्ये दूध मिसळा आणि याला हातापायाला लावा. यामुळे मृतपेशी निघून जातात. नंबर दोन, संत्री. आता इथे दोन चमचे संत्र्याच्या सालीची पावडर घ्या आणि त्यात थोडेसे दही किंवा दूध घालून गुळगुळीत पेस्ट बनवा. आता ही पेस्ट काळवंडलेल्या त्वचेवर लावा आणि वीस मिनिटे थांबा आणि नंतर ओल्या बोटाने स्क्रब करून थंड पाण्याने धुवून टाका. तुम्ही हा प्रयोग आठवड्यातून एक किंवा दोनदा नक्कीच करू शकता, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर तीन, लिंबू. लिंबू सगळ्यांच्याच घरात उपलब्ध असते आणि सगळ्यांनाच माहीत आहे की लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. आता हेच लिंबू सूर्याच्या किरणांपासून त्वचेचे संरक्षण करण्याचे कार्य देखील करते. त्यासाठी एका भांड्यामध्ये कोमट पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस मिसळा. यानंतर सुमारे पंधरा मिनिटं आपले हात आणि पाय यामध्ये भिजवा. यानंतर हातपाय मॉइश्चरायझर करा. लिंबू आम्लीय आहे, त्यामुळे त्वचेचा टॅन निघून जातो आणि त्वचा तजेलदार दिसू लागते. नंबर चार, मध. टॅनिंग झालेल्या म्हणजेच काळपटलेल्या त्वचेवर मधाचा थर लावा. पंधरा मिनिटं तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने हात आणि पाय स्वच्छ धुवा. इच्छित असल्यास एका लिंबाच्या रसात एक चमचा मध घाला. आता हे मिश्रण काळवंडलेल्या त्वचेवर लावा. साधारण पंधरा ते वीस मिनिटं तसेच राहू द्या आणि नंतर हात आणि पाय कोमट पाण्याने धुवा. बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. नंबर पाच, कोरफड जेल. कोरफड जेल जसे आपल्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे, तसेच ते आपल्या हातापायावरील टॅनिंग काढून टाकण्यासाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. यासाठी आपल्याला गुलाब पाण्यात कोरफड जेल मिक्स करावा लागेल. आता ही पेस्ट आपल्याला संपूर्ण हातावर आणि पायावर लावायची आणि नंतर अर्ध्या तासाने धुवून टाकावी. यामुळे टॅनिंगची समस्या कमी होण्यास खूप मदत होते. नंबर सहा, चंदन व हळद. दोन चमचे चंदन पावडर आणि दोन चमचे हळद घ्या. आता या दोन्ही गोष्टी मिसळून जाड पेस्ट बनवा. यामुळे थोडेसे गुलाब पाणी घाला. आता ही पेस्ट अर्धा तास आपल्या हातावर आणि पायांवर लावा आणि अर्ध्या तासाने धुवून टाका. या पेस्टमुळे त्वचेची रंगत सुधारण्यास नक्कीच मदत होते. नंबर सात, बदामाची पेस्ट. बदामामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात, जे की तुमच्या त्वचेचा पोत सुधारण्यास नक्कीच मदत करतात आणि सूर्यापासून त्वचेचे संरक्षण देखील करतात. यासाठी रात्री सात ते आठ बदाम भिजत घाला. आता सकाळी त्याची चांगली पेस्ट तयार करा. आता तुम्ही ही पेस्ट हातापायावर लावा. तुम्ही चेहऱ्यावर देखील लावू शकता. यामुळे त्वचेवरील टॅनिंग निघून जाण्यास नक्कीच मदत होते. तसेच बदामाच्या पेस्टमुळे त्वचा ग्लो करण्यास देखील नक्कीच मदत करते.
नंबर आठ, दही आणि हळदीचा पॅक. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे त्वचेचा रंग आणि आर्द्रता सुधारण्याचे काम करतात. हळद त्वचेचा रंग सुधारण्याचे कार्य करते. यासाठी तुम्हाला एका भांड्यामध्ये एक चमचा दही आणि एक चमचा हळद मिक्स करावी लागेल. या दोन्ही गोष्टी चांगल्या प्रकारे मिक्स करा आणि हातावर लावा. सुमारे वीस मिनिटांनंतर हात आणि पाय थंड पाण्याने धुवून टाका. त्वचेवरील काळपटपणा कमी करण्यासाठी हा उपाय शंभर टक्के प्रभावी आहे, नक्की करून बघा. नंबर नऊ, काकडीची पेस्ट. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे असतात जे त्वचेला तजेलदार आणि ताजेतवाने करण्यास खूप मदत करतात. काकडी हे त्वचेवर चमक आणण्याचे देखील काम करते. यासाठी आपल्याला काकडीचा रस आणि लिंबाचा रस मिक्स करून चांगली पेस्ट तयार करावी लागेल. आता ही पेस्ट हातावर आणि पायांवर लावा आणि सुमारे तीस मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवा. नंबर दहा, खोबरेल तेल. हातावरील टॅनिंग काढण्यासाठी खोबरेल तेलसुद्धा खूपच फायदेशीर आहे. यासाठी आपण रात्री झोपताना हातापायांना खोबरेल तेल लावले पाहिजे. हातावरचा कोरडेपणा दूर करण्यासाठी आपण दुधावरची साय देखील लावू शकतो. यामुळे हातावरील कोरडेपणा निघून जाण्यास नक्कीच मदत होते. तुम्ही हा उपाय दररोजसुद्धा करू शकता. नंबर अकरा, पपई. अर्धी पपई घेऊन त्याचे बारीक तुकडे करा आणि त्याचे मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्या. आता या पेस्टमध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि दोन चमचे मध मिसळा. सर्व साहित्य एकत्र करा. आता ही पेस्ट हातापायावर लावा. तुम्ही ही पेस्ट चेहऱ्यावर देखील लावू शकता. वीस ते तीस मिनिटांनंतर ते थंड पाण्याने धुवून टाका. तुम्ही हा पपईचा प्रयोग आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच करू शकता, जेणेकरून तुमचे हात आणि पाय नैसर्गिकरित्या चमकू लागतील. नंबर बारा, बटाट्याचा रस. बटाट्याचा रस हा प्रभावित भागावर म्हणजेच काळवंडलेल्या त्वचेवर लावा. पंधरा ते वीस मिनिटं तसेच राहू द्या. नंतर कोमट पाण्याने धुवा. इच्छित असल्यास बटाट्याच्या रसामध्ये तुम्ही थोडासा मध देखील मिसळू शकता. मध मिसळल्यानंतर आता ही पेस्ट हातावर पायांवर लावा. वीस मिनिटं थांबा आणि नंतर सामान्य पाण्याने धुवा. या उपायामुळे त्वचेवरील टॅनिंग नक्कीच कमी होण्यास मदत होते. नंबर तेरा, हळद आणि बेसन. हा खूपच शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. हळद आणि बेसन यांच्या मिश्रणाने टॅनिंग दूर होण्यास शंभर टक्के मदत होते. त्याचबरोबर त्वचेवरील डेड स्किनसुद्धा निघते. तर त्यासाठी एका वाटीमध्ये हळद, बेसन आणि दही यांचे मिश्रण एकत्र करून स्क्रब तयार करा. आता हा स्क्रब हातावर पायावर लावून वीस मिनिटांनंतर हातपाय स्वच्छ धुवून टाका. बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. नंबर चौदा, मुलतानी माती. हातापायावरील टॅनिंग घालवण्यासाठीच म्हणजेच काळपटपणा घालवण्यासाठी तुम्ही मुलतानी मातीचा सुद्धा नक्कीच वापर करू शकता. मुलतानी मातीमध्ये टोमॅटोचा एक मोठा चमचा रस, अर्धा चमचा लिंबूचा रस आणि एक मोठा चमचा मध टाकून हा पॅक तयार करा. आता हा तयार पॅक हातापायांवर लावा आणि नंतर मसाज देऊन अर्ध्या तासाने हात आणि पाय थंड पाण्याने धुवून टाका. या पॅकमुळे त्वचा उजळण्यास आणि त्वचेवरील काळपटपणा कमी करण्यास नक्कीच मदत होते.
तर इथे मी काळवंडलेल्या हातापायावरील टॅनिंग दूर करण्यासाठी इथे काही घरगुती उपाय आणि टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, ज्यामुळे तुमचे हात आणि पाय स्वच्छ आणि सुंदर तर दिसतीलच, शिवाय निरोगीसुद्धा राहतील. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.